चला आज आपण बनवूया मिक्स व्हेजची भाजी. त्यासाठी मी घेतलं आहे 2 छोटे बटाटे, फरसबी, एक छोटं गाजर, थोडीशी गवार, 2 वांग आणि वालघेवडा, आणि त्यासाठी मी थोडीशी शेंगदाणेही घेतलेली आहेत. तर चला मग आपण याची करूया मिक्स व्हेजची भाजी, जी लहान मुलांनाही खूप पौष्टिक आहे. आता मिक्स व्हेज भाजीसाठी आपण वाटण तयार करूया. त्यासाठी मी घेतलं आहे खोबरं, 7-8 लसूणच्या पाकळ्या, थोडी कोथिंबीर. आता आपण याचं वाटण करून घेऊया. आता मी त्यासाठी एक कांदा घेतलेला आहे, तो चिरून घेते बारीक. मी एक टोमॅटो घेतला आहे त्यासाठी, तोही आपण आता बारीक चिरून घेऊया. आता कुकरमध्ये आपण तेल टाकून घेऊया. आता तेल गरम झालं, आपण कढीपत्त्याची फोडणी देऊया. त्याच्यामध्ये आपण चॉप केलेला कांदा ॲड करूया. कांदा आता आपण थोडासा लालसर खरपूस परतून घेऊया.
आता आपला कांदा चांगला परतत आलाय, तर त्याच्यामध्ये आपण चॉप केलेला टोमॅटो ॲड करूया. आता टोमॅटोही चांगला परतून घेऊया. आता भाजीसाठी इथे मी थोडी हळद, थोडासा सब्जी मसाला आणि थोडा कांदा मसाला घेतलेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये ॲड करूया. तर आता आपला टमाटाही चांगला परतला आहे, तर त्याच्यात हे मसाले ॲड करूया. आता आपलं वाटण तयार आहे. तर आता आपण हे वाटण कुकरमध्ये टाकून घेऊया.
होंगे. का?
तर हे वाटण आपण चांगलं परतून घेऊया. आता आपण मसाला परतून घेतलेला आहे. तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा आहे. तिथं कडकडनी तेल सुटलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण भाज्या टाकून घेऊया.
आता हे एकत्र मिक्स करूया मसाल्यामध्ये. आता आपण भाजीमध्ये वरून शेंगदाणे ॲड करूया. त्याच्यामध्ये आपण अगदी थोडंसं पाणी टाकूया, कारण आपल्याला एकदम सुकी भाजी करायची आहे. आपण मिक्स करून घेऊया. आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया यामध्ये. आता याच्या आपण 2 शिट्ट्या करून घेऊया आणि 2 शिट्ट्यानंतर आपली भाजी तयार आहे.